नमस्कार, Marathi Maths Ideasमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत टक्केवारीची आजपर्यंतची सर्वात सोपी पद्धत. कोणत्याही संख्येची टक्केवारी तुम्ही सेकंदात काढू शकता. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, 500चे 25% म्हणजे किती? मित्रांनो, ह्याचं उत्तर कसं काढायचं, एकदम सोपी पद्धत आहे. पहा, 500 गुणिले 25, 500 गुणिले 25 याच्यासाठी, कारण 500चे 25% काढायचे आणि याला भागाकार करायचा 100ने, भागिले 100. कसं सोडवायचं पहा, एकदम सोपी पद्धत आहे. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, इथे एक राहिला. हा एक असून नसल्यासारखा असतो, लक्षात ठेवा. आता काय करायचं, 5 गुणिले 25, तुमचं उत्तर सेकंदात तयार आहे 125. म्हणजे काय, 500चे 25% म्हणजे 125 होय. लक्षात आलं तुमच्या? अशाच नवनवीन ट्रिक शिकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील.